हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हाला आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो. मी वैशाली आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. तर ताईनो, व्हिडिओला तर सुरुवात झालेलीच आहे. जुन्या ताई आहेत ते व्हिडिओ गेल्या गेल्या लाईक करतात, पण ज्या नवीन ताई आहेत आणि तुम्ही माझा आत्ता व्हिडिओ पाहताय तर जरूर एक व्हिडिओला ताईनो लाईक करा आणि सबस्क्राईबचं बटन दाबल्याशिवाय जाऊ नका. तर प्लीज सबस्क्राईब करा. आपले रोज डेली व्हिडिओ साडेतीन वाजता दुपारी येतो, तो पाहायला विसरू नका. आपल्या चॅनलवरती तुम्हाला माझं डेली रुटीन पाहायला भेटेल, तस तसेच नवनवीन रेसिपीजसुद्धा पाहायला भेटतील. तर चला, झालेले आहे व्हिडिओला सुरुवात. टायमिंग आहे सकाळचं. सकाळचा तुम्ही ब्लॉग स्टार्ट करते म्हणजे दिवसभरात जे काही माझं रुटीन आहे किंवा जे काही दिवसभराचं रेसिपीज वगैरे मी शेअर करत असते, जे काही कामकाज चाललेलं असतं ते म्हणजे मला शेअर करायला बरं पडतं. तर चला, म्हणजे आता सकाळचा नाश्ता वगैरे मी बनवून घेत आहे. आज सकाळी नाश्त्याला बनवलेला आहे उपीट. रवा वगैरे भाजून घेतला, कांदा वगैरे चिरून घेतला, त्याची फोडणी घातली आणि रवा भाजून टाकलेला आहे त्यामध्ये. या वेळेला रवा टाकल्यानंतर गॅस फ्लेम बारीक करा किंवा बंदच करा. बंद करून गॅसवर हा रवा मिक्स करून घ्या. कारण की काय होतं, रवा गरम उकळत्या पाण्यामध्ये टाकलं ना असं फटफट फटफट उडायला लागतं आणि ते अंगावर हातावर वगैरे उडून येतं. तर गॅस बंद करून उकळत्या पाण्यामध्ये रवा मिक्स करून घ्यायचा आणि त्यानंतर गॅस ऑन करून झाकून ठेवून द्यायचा. मस्तपैकी हे उपीट तयार होतं. त्याच्यामध्ये कढीपत्ता, कोथिंबीरची वगैरे फोडणी घालायची. तर सकाळचं माझं सगळं आवरलेलं आहे आणि बाहेरचं सगळं आवरलं, देवपूजा वगैरे सगळं आवरली आणि त्यानंतर नाश्ता बनवायला घेतलेला आहे. आज शनिवार आज शनिवार दादाला सुट्टी होती त्याच्या क्लासला आणि समीक्षाला तर तेरा तारखेपासून सुट्ट्या लागलेल्या आहेत आणि ह्यांचा टिफिन असतो तो दोन वाजता ते कामाला जातात. तर दोन वाजेपर्यंत माझं हे रिलॅक्स रुटीन आहे. मला आज कोणतीही गडबड नाही आहे, काहीच नाही आहे. तर बारा वाजता जेवण, बारा साडेबारा वाजता आणि दोन वाजता यांचा टिफिन. त्यामुळे नाश्ता आमचा सकाळी आज आठ साडेआठला झाला असेल. आणि त्यानंतर मग मी बाहेरची कामं जी आहेत आपले कपडे वगैरे तर ते आवरून घेतलं. तर काल मी इडली केलेली होती, तर त्याच्यातलं पीठ थोडं शिल्लक राहिलेलं होतं. पीठ किती शिल्लक राहिलेलं, फक्त दोनच डोसे तयार झाले होते. पण दोघाला एक एक डोसा दिला, ते कोणाचंही भागणारं नव्हतं. त्यामुळे मग मी उपीट नाश्त्याला बनव बनवलेलं होतं. तर डोसे बघू शकता, खूप छान मस्त झालेले होते, जाळीदार झालेले होते, मऊ लुसलुशीत असे झालेले होते. तर यानंतर सगळ्यांचा नाश्ता वगैरे झाला, म्हणजे चालूच आहे अजून करतात बघा मुलं वगैरे. तर मी बसलेले आहे थोडा वेळ. तर आता मला थोडंसं विश्रांती हवी आहे. पहाटे पाच वाजल्यापासून ते सकाळी नऊ वाजेपर्यंत कंटिन्यू चार तास काम केलेलं असतं. मग नाश्त्याच्या वेळेला मी दहा मिनटं बसते किंवा सगळ्यांबरोबर गप्पा वगैरे मारते. अगदीच पाच ते दहा मिनटं मोजून असते. तर तेवढा वेळ थोडा विश्रांती घेते, कारण की पुढच्या कामालासुद्धा एनर्जी येते, म्हणजे पुढचे काम करायला. तर तेवढी एनर्जी घ्यायची, थोडंसं खायचं प्यायचं, ड्रायफ्रूट्स वगैरे भिजवलेले असतात, खजूर वगैरे, तर ते खाते किंवा मग हे ह्यांच्यासोबत मी नाश्ता वगैरे करते. शक्यतो नाश्ता नाही करत मी, पण क करावासा वाटला तर ख करते, नाहीतर मग ड्रायफ्रूट्स खाते किंवा मग चहा बिस्किट वगैरे घेते. कसं माझ्या मनावर असतं, मी काही <laughs> माझ्याच मनाने करते. तर असो, आता इकडे आलेले आहे किचनमध्ये. आपल्या पुढच्या दुपारच्या स्वयंपाकाची जेवणाची तयारी करणार आहे. तर दोडका आणून ठेवला आहे आणि कैऱ्या आणलेल्या आहेत, कैऱ्याचं पन्हा वगैरे बनवणार आहे. पण त्याआधी आता नाश्ता चहा पाणी वगैरे झालेला आहे, तर ते भांड्या घासून घेते. म्हणजे सिंक जरा रिकामं असलं की स्वयंपाक करा, दुपारचं जेवण वगैरे बनवायला भारी वाटतं. तर पीठ मळून घेतलं आहे, पिठाचा डब्बा मोकळा झाला आहे, तर तो पण घासून घेते. त्याच्यामध्ये जे काही जेवढं पीठ होतं ते सुद्धा मी काढून घेतलं एका भांड्यामध्ये आणि पिठाचा डबा पण मी घासायला घेतलेला आहे. तर यानंतर मग मी काय करते, पहिल्या कैऱ्या आहेत त्या शिजायला टाकते. कुकर लावून देते, दोन शिट्ट्या होतील तोपर्यंत आणि कुकर थंड होणार तोपर्यंत आपण भाजीची पण तयारी करूया. पण म्हणून काय केलेलं आहे, त्या कैऱ्या स्वच्छ धुवून घेतला, त्याचा देठाचा भाग आणि शेंड्याचा भाग म्हणजे दोन्ही कडेचे भाग मी कट करून घेतले, स्वच्छ धुवून कुकर लावून दिलेला आहे आणि दोडक्याच्या भाजीची तयारी करून घेतलेली आहे. मसाला दोडका किंवा भरला दोडका म्हणा तुम्ही, तर तशी एक छान अशी रेसिपी मी तुमच्याशी शेअर करते दोडक्याची भाजी. तर दोडक्याची भाजी म्हटलं की खूप साऱ्या जणांना आवडत नाही आहे, तर अशा पद्धतीने मी आता करणार आहे ना, त्या पद्धतीने तुम्ही करून बघा, खरंच सगळेजण घरातले आवडीने खातील. माझ्या घरातसुद्धा लहान म्हणजे लहान मुलंच आहेत, समीक्षा आणि सात्विक दादा, तर त्या दोघांनीसुद्धा आवडीने ही भाजी खाल्लेली होती. तर आता लसूण, खोबरं, अद्रक, कोथिंबीरीचं वाटण करून घेते. त्याचबरोबर भाजकी डाळ, तीळ आणि खसखस याचं पण मी पेस्ट बनवून घेतलेले आहे. त्याचबरोबर कच्चे शेंगदाणे ते पण जाडसर असे वाटून घेतलेले आहेत. भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट बारीक नाही टाकायचा आपल्याला, कच्च्या शेंगदाण्याचा जाडसर कूट करायचा आहे, तो तो टाकायचा आहे या भाजीमध्ये. तर ही सगळी तयारी मी तो कुकर लावला आहे तोपर्यंत ही सगळी तयारी करून. तर आता भाजीची फोडणी आपली सगळी तयार झालेली आहे. तर आता लगेच भाजी आपण फोडणीला घालूया. तर आता कढई गरम करायला ठेवली, त्यामध्ये भरपूर तेल ओतलेलं आहे, दोन पळ्या तेलाचं ओतलेलं आहे, तेलाची किटलीतलं दोन अडीच पळ्या. तर त्यानंतर मोहरी टाकले, जिरे टाकलेले आहे, जिरे चांगले फुलले, मोहरी चांगली तडतडलेली आहे. तर त्यानंतर आपण मी काय केलेलं आहे, दोन कांदे असे बारीक कट करून घेतलेले आहेत, ते कांदे टाकलेले आहेत. तुम्ही या, या ठिकाणी ना कांद्याबरोबर टोमॅटो देखील टाकू शकता. कांदा थोडा गुलाबी रंगापर्यंत भाजल्यानंतर. तर मी टोमॅटो नाही टाकलेला, कारण की ऑलरेडी मसाला खूप झालेला आहे, त्यामुळे टोमॅटो मी स्किप केलेला आहे. तर तुम्ही टोमॅटोचे प्युरीसुद्धा करून टाकू शकता. तर आता त्यानंतर लसूण, अद्रक, खोबरं आणि कोथिंबीर असं हे वाटण बनवून घेतलेलं होतं ते टाकलं त्यामध्ये. त्यानंतर धने पावडर आणि हळदी पावडर टाकलेली आहे. काश्मीरी मिरची पावडर माझी संपलेली आहे त्यामुळे मी ती टाकलेली नाही. तर एवढे हळदी पावडर आणि धना पावडर टाकून मिक्स करून घेतलं. त्यानंतर आपलं चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि घरचं काळा तिखटसुद्धा मी थोडंसं आज जास्त टाकलेलं आहे, कारण की लाल पावडर नाही आहे मिरची पावडर, त्यामुळे. तर घरचा काळा मसाला जो आहे अडीच पावणे तीन चमचे असा टाकलेला आहे, मिक्स करून घेतलेला आहे. आणि काय करायचं आहे, आता आपण जी पावडर तयार केलेली आहे ना, भाजकी डाळ, पांढरे तीळ, त्याचबरोबर खसखस, ती टाकायची आहे त्यामध्ये आणि मिक्स करून घ्यायचं. त्याचबरोबर जाडसर कुटलेला जो शेंगदाण्याचा कूट आहे तो टाकायचा आहे, तो पण मिक्स करून घेतला. आणि आपण मिक्सरचा जार आहे तो थोडासा धुवून ते पाणी टाकायचं आहे त्यामध्ये. पाणी टाकत टाकत हा मसाला परतवून घ्यायचा आहे, चांगला शिजवून घ्यायचा अगदी तेल सुटेपर्यंत. तेल सुटलं की याचा अर्थ समजायचा आहे की आपला मसाला ग्रेव्ही छान असा तयार झालेला आहे. तर बघू शकता मस्त असं लपथप शिजत आहे, रटरट शिजत आहे तो मसाला. तर मिक्स करून घेतलेला आहे आणि त्यामध्ये टाकलेला आहे वरून किचन किंग मसाला. किचन किंग मसाला एक चमचा टाकला आणि मिक्स करून घेतलेला आहे. त्यानंतर आपण जे दोडके चिरून घेतलेले आहेत, जसं की ह्या भाजीला मी नाव दिलेलं आहे भरला दोडका. तर भरली वांगी जशा पद्धतीने आपण कट करतो भरली वांगी बनवण्यासाठी, तर चार फोडी करतो वांग्याच्या, त्याच पद्धतीने मी दोडक्याच्या चार फोडी करून असे मोठे मोठे दोडके ठेवलेले आहेत, ते या मसाल्यामध्ये मिक्स करून घेतलं. एक एकदम मस्त भन्नाट हा मसाला तयार झालेला होता. आणि भाजी तर काही विचारूच नका, आम्ही दोन टाईम ही भाजी खाल्ली, दोन वेळची मी भाजी बनवलेली होती. खरंच खूप छान अप्रतिम भाजी झालेली होती. तर दोन्ही वेळेस मुलांनी आवडीने ही भाजी खाल्लेली होती. तर त्यानंतर थोडं थोडं पाणी टाकून मी मिक्स करून घेतलं आणि गरम पाणी होता भाजीमध्ये, त्यामुळे भाजीला छान अशी टेस्ट आणि चव आणि रंग देखील येईल. तर मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता याच्यामध्ये आपल्याला काहीही टाकायचं नाही, वरून फक्त बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे. बस आता आपली भाजी तयार झालेली आहे. पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं कोथिंबीर टाकल्यानंतर आणि अर्धवट झाकण ठेवून ही भाजी शिजवून घ्यायची. अर्धवट का तर चांगली तर्री येते भाजीला, तर त्यामुळे. तर आता आपण कैरीचं पन्ना तयार करायला घेऊया. तर कैऱ्या पण थंड झालेल्या आहेत, कैऱ्या मात्र खूप छान शिजलेल्या होत्या. साहित्य बघू शकता, इथे खिसलेला गूळ घेतलेला आहे, चाट मसाला घेतलेला आहे, पुदिना घेतलेला आहे, त्याचबरोबर बर्फ देखील घेतलेला आहे. तर आता ह्या कैऱ्या थंड झालेल्या आहेत आणि चांगल्या शिजलेल्या देखील आहेत, साली अशा चांगल्या उखडलेल्या आहेत त्याच्या. तर हल अलगद हात थोडासा हाताने ओढला की त्या सालीबरोबर निघालेल्या आहेत. त्या सालीला जो काही आंब्याचा गर आहे तो मी चमच्याच्या साहाय्याने काढून घेतला किंवा चाकूने वगैरे कशानेही तुम्ही काढून घ्या. तर त्यानंतर मग कोळीला पण जो काही जास्त गर होता तो पण मी काढून घेतला. आंब्याचं पन्हं तयार करताना ना जास्त गर असलेला आंबा घ्यायचा आणि कमी आंबट असणारासुद्धा घ्या. जास्त आंबट असेल तर त्या आंब पन्हंसुद्धा जास्त आंबट लागेल. मग जास्त आंबट आंबा असेल तर मग गूळ तुम्हाला जास्त जास्त वापरावा लागेल किंवा साखरेचं प्रमाण ते जास्त वापरावं लागेल. तर ते बघा, ते कलमी आंबा भेटतो उभ्या लांबड्या साईजच्या क कैऱ्या, तर तो मी आंबा घेतलेला आहे. दोन आंबे शिजवून घेतले, मस्त शिजलेले आहेत. आता त्याचा गरसुद्धा बघू शकता खूप छान निघालेला आहे. आंबे खूप मस्त शिजले. तीन शिट्ट्या केलेल्या होत्या, तीन शिट्ट्यामध्ये मस्त आंबे शिजलेले आहेत.
तर त्याचा गर काढून घेतला. कोळीसुद्धा अगदी मस्त प्लेन निघालेली होती, म्हणजे त्याचा सगळा गर निघालेला होता. तर आता हा जेवढा काय आपण आंब्याचा गर काढलेला आहे तो एका मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचा. मोठं घ्या, छोटं घ्या, कोणतंही घ्या, मोठंच घ्या माझ्या मते, कारण की पाणी वगैरे ओतणार आहोत तर तर त्यामुळे जास्त काही फिरवायची गरज नाही पडणार आपल्याला. गूळ हा मी खिसून घेतला आहे, गूळ खिसूनच घ्या म्हणजे खूप वेळ असं फिरवावा लागणार नाही आणि आंब्याचा गर काय पटकन असं फि बारीक होणार आहे. तर गूळ खिसून घेतला आहे आणि त्यानंतर तो गर आहे तो टाकला, गूळ टाकलेला आहे आणि पुदिन्याचे दोन पानं टाकलेले आहेत आणि त्यानंतर आईसक्यूब थोडेसे टाकायचे आहेत आणि फिरवून घ्यायचं आहे बस. आणि थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि टाकलं तर टाका, नाही टाकलं तरी चालेल, पण अगदीच अर्धा कप असं पाणी टाकून मिक्स करून ते मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे. पाणी वापरताना थंडच पाणी वापरा. तर मिक्सरमधून फिरवून घेतल्यानंतर बघू शकता अशा पद्धतीने हे कैरीचं पन्हं तयार झालेलं आहे. हे कैरीचं पन्हं तुम्ही या स्टेजला म्हणजे एखाद्या काचेच्या भांड्यामध्ये किंवा एखाद्या भरणीमध्ये, एखाद्या डब्यामध्ये कशामध्ये पण तुम्ही ते भरून फ्रीजमध्ये ठेवू शकता. खूप दिवस हे राहतं फ्रीजमध्ये आणि कोणी घरी आलं किंवा पाहुणे वगैरे आले घरी तर ते काढून आपण एक मिनटामध्ये सरबत बनवू शकतो. तर हे आपलं कैरीचं पन्हं तयार झालेलं आहे. याच्यातलं आता मला जेवढं हवं आहे तेवढं मी काढून घेते आणि बाकीचं एका डब्यामध्ये मी भरून ठेवून फ्रीजला देणार आहे. तर आता ताईनं तुमच्यासाठी मी एक ग्लास सरबत बनवून दाखवते. तर आता जेवढं काही मी कैरीचं पन्हं घेतलं त्याच्यामध्ये थंड पाणी ओतलं, तर त्यामध्ये जर टाकायचं आहे बघा आपल्याला सरबत बनवताना चाट मसाला, वेगवेगळ्या फ्लेवरचा आपण हा सरबत बनवू शकतो. चाट मसाला, थोडंसं मीठ टाकलेलं आहे, त्याचबरोबर पुदिना आपण टाकलेलाच आहे. तर असा चटपटीत असा हा कैरीचा पन्हा तयार झाला किंवा सरबत तयार झालेला आहे. या तयार सरबतामध्ये भिजवलेल्या सब्जा वगैरे टाकू शकता आणि थोडेसे बर्फसुद्धा वरून टाकू शकता. तर हे कैरीचं पन्हं उन्हाळ्यामध्ये थंडावा देतं शरीराला, त्याचबरोबर आपल्या शरीरामध्ये असणारी अतिरिक्त उष्णता आहे ते सुद्धा बाहेर काढण्यासाठी मदत करतं. तर म्हणून आपण मिळेल त्या वेळेला किंवा दुपारच्या वेळेला हे कैरीचं पन्हं प्यायचं आहे. तर अचानक घरी पाहुणे वगैरे आले तर असं तयार करून कैरीचं पन्हं फ्रीजमध्ये ठेवलं तर ते सुद्धा आपल्याला एका मिनिटामध्ये पटकन तयार करून देता येतं. तर इकडे बघा कैरीचं पन्हं जे तयार केलेलं होतं ते समीक्षाने काय केलेलं आहे, चॉकलेटचा ट्रे घेतलेला आहे, त्याच्यामध्ये ते भरती आहे आणि ते फ्रीजरला ठेवणार आहे. ती म्हटली मम्मी मी दुपारच्या वेळेमध्ये हे एक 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 त्याच्यातलं खाईन. तर म्हटलं हो खा. तर चला इकडे तुम्हाला भाजी दाखवते. तर मस्त अशी आपली भरली दोडक्याची भाजी तयार झालेली आहे, खूप छान मस्त अशी शिजलेली आहे आणि चवीला तर काही एकच नंबर झालेली होती. तर चला इकडे आता कैरीचं पन्हं, लिंब वगैरे जे काय आता ठेवलेलं आहे ते ठेवायला आलेली आहे. घेतलेलं जे काय बाहेर भाज्या काढलेल्या होत्या त्या ठेवल्या फ्रीजमध्ये. कैरीचं पन्हं जरा उ उघडच राहिले, त्याच्यावर मी एक प्लेट झाकून ठेवते. आणि जे काही चॉकलेटच्या ट्रेमध्ये तिने कैरीचं पन्हं टाकलं होतं ते सुद्धा फ्रीजरला ठेवलेलं आहे आणि त्याच्यावर मी प्लेट ठेवून दिली. आणि इकडे तुम्हाला मी दुपारची थाळी दाखवत आहे. तर आज दुपारच्या थाळीमध्ये आहे गुळाचा शिरा, दोडक्याची भरली दोडक्याची भाजी, चपाती, जवसाची चटणी आणि उडदाचे पापड. तर अशी आपली सकाळची जेवणाची थाळी आहे ताईंनो. तर दुपारचं जेवण झाल्यानंतर मस्त असं कैरीचं पन्हंसुद्धा, कैरीचा सरबतसुद्धा प्यायला तयार आहे. तर या सगळ्याजण जेवण करायला आणि कैरीचं पन्हं प्यायलासुद्धा. तर चला इकडे आता मी तुम्हाला सिंक दाखवते. माझं सिंक जरा थोडंसं ब्लॉक झालेलं आहे, पाणी जायना झालं आहे, पटकन जात नाही आहे. पहिलं जसं पटकन जात होतं तसं आता ते पटकन जात नाही आहे. तर समीक्षाला मी जरा सांगितलं होतं जरा कोलगेट आणि मीठ घे आणि ते थोडंसं घासून घे. माझे दुपारचे भांडे वगैरे सगळे घासून झालेले होते, तर तिला मी ते घासायला लावलेलं होतं. तर मीठ आणि कोलगेटने सिंक घासून घ्यायचं, म्हणजे त्याच्यावरती जो काही हिरवट थर चढलेला आहे तो सुद्धा निघतो, अगदी चकाचक क्लीन निघतं. तर तिला जेवढं जमेल तेवढं तिने ते घासलं होतं आणि नंतर पाण्यातच ती खेळत बसलेली होती.
तिथं इकडं काय चालू आहे ते बंद करा नळ.
मला एवढं
काय म्हणते ताई नव्हती बघा ना, काय म्हणते बोल.
मला पावसात भिजून दिलं नाहीस तू.
म्हणून आता हे पाहितं पाण्यात भिजतेस का?
हा.
होय. पाऊस तर किती पडला ताई नो, खूप थोडा पडला, नुसतं शिंतोडा म्हणतात ना त्या पद्धतीनं, माती पण नाही ओली झाली. आणि हिला पावसात भिजायचे, विजा चमकतात आणि मग कुठं बाहेर जायचं. आणि आता इथं सिंक घासलं बघा तिने कोलगेटनं, जरा असं डाग निघाले होते, डाग पडले होते सिंकला, तर सिंक घासलं. आता बसले सिंकमध्येच पाण्यात खेळत. तुम्हाला बाहेरचं वातावरण दाखवते ताईनं.
तर इकडे बघा कॅमेरा आला की लगेच व्यवस्थित बसलाय. मोबाईल खेळत होता आणि मी म्हटलं गेम कार्य सारखं सारखं खेळतो, तर माझ्याबरोबरच उलट बोलायला लागलाय. मी कुठे घेतला आहे मोबाईल, आत्ताच घेतला आहे, समीक्षानेच घेतलेला आत्तापर्यंत, असं तसं. तर असं ताईनो, असं प्रत्येकांच्याच घरात चालू असतं, गेम मुलं खेळतच असतात. तुम्हाला थोडंसं बाहेरचं वातावरण दाखवते. पाऊस फक्त गरमी वाळा झाली, पाऊस बघा तुम्ही पडलाच किती, फक्त टिपके पडले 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 गेलेलं आहे. विजा आणि वारं इतकं होतं, खूप होतं. हे टायमिंग होतं संध्याकाळी पाचचं. तर आता तुम्हाला माझं सिंक दाखवते. सिंक जसं म्हटलं मी ब्लॉक झालेलं आहे, पाणी पटकन असं जात नाही आहे. तर आता एवढं पाणी आहे तुम्ही बघू शकता. भांडे घासल्यानंतर मी तुम्हाला असं पाणी भरून दाखवले, पटपट जात नाही आहे. तर पहिलं काय होतं, थोडंसुद्धा पाणी त्याच्यामध्ये राहत नव्हतं, काहीच राहत नव्हतं. त्यामधला मधला बाऊल आहे ना त्याच्यामध्ये सुद्धा तेवढासुद्धा कधी भरत नव्हतं पाणी. पटकन जेवढं वरून येईल तेवढं पाणी सगळं खाली जात होतं. पण आता काय झालेलं आहे, पाणी पटकन असं जायना झालं. तेलकटपणा किंवा आपण चहा पावडर वगैरे त्याच्यामध्ये जाते, चुकून जाते एखाद्या भारीला, किंवा आपलं खरकटं असतं, जाळी लावलेलीच असते, मी जाळी लावूनच भांडे घासते, पण कधीतरी असं ब्लॉकेज होतं, तेलकटपणा वगैरे जातो, तर त्यामुळे. तर हे ब्लॉक कसे काढायचे, आपलं सिंक कसं क्लीन करायचं ते मी आजच्या व्हिडिओमधून तुम्हाला सांगणार आहे. तर मी त्यासाठी घेतलेले आहे बेकिंग पावडर, लिंबू घेतलेला आहे अर्ध, अर्धी वाटी मोठं मीठ घेतलेलं आहे आणि गरम पाणी करून ठेवलेलं आहे. जी बेकिंग पावडर घेतलेली आहे ती टाकलेली आहे आता सिंकमध्ये. ती टाकल्यानंतर वरून लिंबू टाकायचा आहे.
बेकिंग पावडरवर लिंबू पिळाल्यानंतर ते फसफस असं होतं आहे बघा. तर हे लिंबू पिळाल्यानंतर अगदी दहा पंधरा मिनटं ठेवायचं. जास्तच वेळ असेल तर तुम्ही जास्त वेळ ठेवू शकता. मी अगदी दहा मिनटं ठेवलेलं होतं. लिंबू सगळं असं पिळून घेतलं बेकिंग पावडरवरती आणि ते थोडा वेळ ठेवून दिलेलं आहे. त्यानंतर जे काही खडं मीठ घेतलेलं होतं ते टाकलेलं आहे त्याच्यावरती आणि गरम पाणी जे केलेलं आहे ना ते त्याच्यानंतर त्याच्यावरून टाकून द्यायचं आहे. बेकिंग पावडर आणि लिंबू हे टाकल्यामुळे जो काही चिकटपणा, तेलकटपणा जो आहे सिंकमध्ये आतल्या पाईपला साठलेला तो निघतो आणि मिठामुळे जे काही किटाणू आहेत ते मरतात. तर म्हणून हे टाकायचं आहे. आणि गरम पाणीवरून आपण जे टाकले त्यामुळे सगळा सिंकचा पाईप जो आहे ना तो पूर्ण असा रिकामा होतो. माझं हे सिंक आहे ना जास्त ब्लॉक झालेलं नव्हतं, तो अगदीच थोडंसं पाणी कमी प्रमाणात जात होतं, म्हणजे फास्ट जात नव्हतं. तर त्यामुळे ही प्रो प्रोसेस मी केलेली आहे. बेकिंग पावडर आणि लिंबाचं ही काही जी काही प्रोसेस आहे ती दोन दिवस केली. त्यानंतर सिंक माझं फास्ट पूर्णपणे चालायला लागलेलं आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही ते तुमचं सिंक जर ब्लॉक झाला असेल, क कचरावर वगैरे अडकला असेल तर तुम्ही साफ करून घेऊ शकता. आणि वरून पुन्हा एकदा स्वच्छ पाणी सोडून पुन्हा सिंक डिशवॉशरने किंवा आपल्या साबणाने घासून घेऊ शकता स्वच्छ असं. तर डेटॉल वगैरे सुद्धा त्यामध्ये टाकू शकता. डेटॉलने सुद्धा किटाणू वगैरे मरतात. तर ताई अशा पद्धतीने असा होता आजचा व्हिडिओ. आवडला असेल तर जरूर एक लाईक करा आणि नवीन कोणी असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर बाय बाय सर्वांना.